गुलाब. म्हणा सगळेजण.
गुलाब.
कुठला रंग आहे गुलाबाचा? गुलाबाचा लाल रंग आहे, है ना? त्याच्यानंतर हा आहे निशिगंध. निशिगंध अतिशय सुगंधी फुल असतं, आहे का नाही?
हो.
हा, निशिगंध.
निशिगंध.
कोणत्या रंगाचा आहे निशिगंध? म्हणा परत एकदा. फुल कोणतं? निशिगंध. त्याच्यानंतर हे आहे विंचूचं फुल. हे ना आपण कुंड्यांमध्ये लावतो शो साठी, खूप सुंदर दिसतात ही फुलं. हा, विंचू. तू आणलं, बरं, छान. हे आहे विंचूचं फुल. दिसायला ना सर्वांना? त्याच्यानंतर हे आहे स्वास्तिक. याला म्हणायची स्वास्तिकची फुलं. ही पण पांढऱ्या रंगाची असतात. हा, जास्वंद. जास्वंद देखील लाल रंगाचा असतो. काही जास्वंद पांढरे पण असतात, पिवळे पण असतात बरं का. हा आहे जास्वंद. कोणता रंग आहे याचा? याचा पण लाल रंग आहे, है ना? यानंतर वेल. याला कागदी फुलं पण म्हणतात, है ना? बोगनवेल. ही फुलं ओळखा बरं, कशाची आहेत? कशाची आहेत? सदाफुली. कुठलं फुल आहे हे? सदाफुली. ही पण पांढरी आणि जांभळट रंगाची असतात, है ना? झेंडू. झेंडूचं फुल. हा जास्वंद आहे. हा, झेंडू याला म्हणायचं. हे बघ, ओळखू आले का? झेंडू म्हणा.
झेंडू.
याच्यानंतर ही आहे कनेर. कनेरीची फुलं.
कनेरीचे फुलं.
कनेर.
कनेर.
आता मी विचारलं तर सांगता येईल का रे तुम्हाला कुठलं फुल आहे ते? माहेश्वरी, तू विंचूचं फुल उचल बरं. विंचूचं फुल कुठलं आहे? हा, घे, तुला ते नाव पण घे. छान. जास्वंद ओळख शिवानी. हा, तो कागदही उचलायचा, फुलही उचलायचा हा. त्याच्यानंतर अलशिरा, गुलाब. हा, घे. कनेर. कनेर कुणाला ओळखू येतं? कनेरीचं फुल, कनेर.
ते तिकडे.
कनेर. हा, कनेर ग, कनेर लाल रंगाचे आहेत. हा, घे. चला अनुष्का, निशिगंधाचं फुल उचल. निशिगंध कुठे? अतिशय सुगंधी फुल असतं निशिगंध, आहे का नाही? हा, घे. शाबास. स्वास्तिक घे. सदाफुली. हा, शाबास. ही आहे सदाफुलीची फुलं. त्याच्यानंतर झेंडू, हे घे झेंडू.
झेंडू.
आणि ही बोगनवेल. धर.
बोगनवेल.
हे आहे बोगनवेल. कळाली का सगळ्यांना फुलांची नावं? मी जर आता विचारली फुलांची, 5 फुलांची नावं सांगा, तर सांगता येतील का? सांगा बरं आता.
गुलाब,
गुलाब,
मोगरा, मोगरा,
हा,
झेंडू,
सदाफुली, छान, स्वास्तिक, कनेर, छान.
बोगनवेल.
लक्षात ठेवायचा.